नमस्कार मित्रांनो, बघा मंडीची पोझिशन डेली मध्ये उतार चढाव चालू आहे, जास्त जास्त चढ उतार चालू आहे म्हणून फिक्स काही भाव सांगू शकत नाही. तरी बघू आजच्या पोझिशन मध्ये कोणते भाव चांगले आहे, कोणते भाव वाढले, कोणते भाव कमी झाले. बघू आजची पोझिशन काय राहणार आहे. तर चला मग आता मित्रांनो, आपल्या मंडीमध्ये आपल्या चॅनलला फॉलो करा. हे बघासाठी डेली अपडेट टाकत राहतो, डेली व्हिडिओ टाकत राहतो. चला मित्रांनो, ते पण विचारू. वटाणा तर गाजर येऊनच राहिले त्यांच्याकडे. भाऊ, पहिले वटाणा गाजरचेच रेट द्या. कंपनीत मुळे इशुभाई मुळे त्याकडे सध्या मिरचीची आणि टमाट्याची आवक काय चालू विचारू आपण. का पोझिशन आहेत आजची मिरची आणि टमाट्याची. भाऊकड पत्ताकोबी आणि टमाटे आले आहे. बघा का म्हणते तर का. बघा उमेश भाऊकड भेंडी आहे, दोन प्रकारची भेंडी दिसून आली मला. भेंडीचे भाव. हो काका, मेथीचे भाव वाढले का? चला इसका कंपनीत जाऊ आपण. नवीन लसण आला असेल तर भाऊला विचारू आपण नवीन लसण का भाव चालू आहे तर. बघा मित्रांनो, आज फुलकोबी आली नाही मार्केटला, तर फुलकोबी भेटून बी नाही राहिली आणि फुलकोबीचे रेट पण वाढलेले आहे. चला जय बिरसा कंपनीत आलो. गोबी तर संपली त्यांच्या पाचची. भाऊ, गोबी का भाव खपली आज फुलकोबी?
फुलकोबी आली नाही भाऊ आज.
आज आलीच नाही का?
आज आली नाही आपल्याकडे, खतम.
आज नवीन काही चवळीच्या शेंगा आलत्या का?
हो, नवरी चवळीची शेंगा आलं.
का भाव खपल्या चवळी शेंगा?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये खपल्या आहे ना. भेंडी आलती का चांगली आली?
भेंडी नाही.
भेंडी नाही आली चवळी. आज फुलकोबी आलीच नाही ना?
हा, फुलकोबी नाही.
आज फुलकोबीचा मा मार्केट शॉर्टेज आहे मित्रांनो. फुलकोबी कमी आहे आज मार्केटमध्ये.
तीस रुपये.
पच्चीस रुपये तीस रुपये किलो का ना कवडा. आपण वटाणा विचारायला जाऊ. ठोक वटाण्याचे भाव काय आहे का नाही, अजून कोणती भाजी आली ते पण विचारू. वटाणा तर गाजर येऊनच राहिले त्यांच्याकडे. भाऊ, पहिले वटाणा गाजरचेच रेट द्या.
वटाणा तेईस रुपए किलो काटे पे.
तेवीस रुपये किलो काटे पे. गाजर?
गाजर पंद्रह, सोलह, सत्रह.
पंद्रह, सोलह, सत्रह, अलग अलग है ना?
अलग अलग रेट.
और चिल्लर में क्या बेच रहे हैं अपन फिर?
चिल्लर पच्चीस रुपए किलो.
चिल्लर पच्चीस रुपये. ह्या क्वालिटीवाला वटाणा आहे मित्रांनो, बघून घ्या. अजून काय आलं होतं का आपल्याकडे दुसरं काही?
आपल्याकडे अभी बटाना चालू है.
ब- बटाना ही चालू है ना, बटाना और गाजर.
गांजा.
ठीक है ठीक है, अब इसका सीजन जाने के बाद में फिर अलग आएगा.
अभी आएगा रतालू.
हाँ?
रतालू.
जगन्नाथ कंपनी जाऊ आपण पहिले. जगन्नाथ कंपनीत मुळे इशुभाई मुळे.
मुळे सत्तर रुपये.
सत्तर रुपये आवाला.
हा सत्तर रुपये.
हा सत्तर रुपये आहे का?
तो वीस रुपये बिगर का, तो समोरचा पन्नास रुपये आहे.
हा सत्तर रुपये लागेल का मग? काही कमी लागते?
हा सत्तर.
बघा मित्रांनो, कॅरेट दीडशे दोनशे रुपये खपून राहिलाय. चिल्लरमध्ये बघू आपण का पोझिशन आहे तर विचारू आपल्या भाऊला चिल्लरमध्ये का पोझिशन आहे तर आज. भाऊ, टमाटे का भाव?
चिल्लर मध्ये दहा रुपये खपू राहिले भाऊ.
दहा रुपये खपून राहिले चिल्लरमध्ये, दहा रुपये खपून राहिले.
अरे भाऊ, का गिऱ्हाईक नाही आपल्या आजची नाही.
चांगले टमाटे बिळू बढिया एकदम मस्त.
जिकडं आलं तिकडे धंदा करू राहिलो मी आता.
चला आपण भारत कंपनी जाऊ. मिरची आणि त्यांच्याकडे सध्या मिरचीची आणि टमाट्याची आवक काय चालू विचारू आपण. का पोझिशन आहेत आजची मिरची आणि टमाट्याची. बघा मिरचीच्या पन्न्या वगैरे सगळ्या आल्या आहेत त्यांच्याकडे. चल भैया, मिर्ची का भाव बोलो.
मिर्ची सस्ती है, ये चालीस और वो काली वाली साठ.
ये चालीस है ना पीली वाली? पीली वाली वो वाली काली वाली साठ आहे मित्रांनो, बघून घ्या एकदा.
ये ये फीके है ना? हाँ, ठीक है. और टमाटर?
टमाटर सस्ते हैं, डेढ़ सौ दो सौ.
डेढ़ सौ दो सौ रुपये कॅरेट. टमाटे सस्ते अभी. चल, सध्या मार्केटमध्ये खूप हलचल चालू आहे मित्रांनो. मार्केटमध्ये उच्चा भाव उच्चे डाऊन सब चालू आहे सध्या. पोझिशन अशीच आहे डाऊन सध्या अजून. भाऊकड पत्ता गोबी आणि टमाटे आले आहे. बघा का म्हणते तर, का म्हणते टमाटे सांग.
दीडशे रुपये कॅरेट.
दीडशे रुपये कॅरेट. वैशाली आहे ना टमाटे?
हो, शंभर रुपये.
आणि पत्तागोबी पन्नी शंभर रुपये. किती किलोची आहे पन्नी?
ते आहे पंधरा सोळा किलो.
पंधरा सोळा किलोची. अजून काही आलं होतं का आपल्याकडे नवीन मध्ये काही? चला उमेश कंपनीत जाऊ मित्रांनो आपण. बघा उमेश भाऊकडे भेंडी आहे, दोन प्रकारची भेंडी दिसून आली मला. भेंडीचे भाव विचारू. चाळीस रुपये किलो.
फक्त चाळीस.
बघा मित्रांनो, काल काल सत्तर रुपये किलो होती उमेश भाऊ, आज चाळीस रुपये. अशी मंडीची पोझिशन आहे. मिरची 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 बी चाळीस, मिरची बी चाळीस आहे म्हणते विका मित्रांनो.
मिरची चाळीस.
भाऊ काठीर वांगे का म्हणते हो आज?
तीस रुपए किलो पन्नी देंगे, पन्नी साढ़े तीन सौ की आज महंगी बिके.
वाढले का? क्या बात कर रहे? साढ़े तीन सौ की पन्नी, डेढ़ सौ दो सौ रुपये वाली.
हो,
आणि गवार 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 सत्तर रुपये किलो ना.
गवार सत्तर रुपये.
गवार थोडे एक दोन दिवस पहिले नव्वद रुपये किलो होता जवळपास, आज सत्तर रुपये. चला
अपने पास.
चला, तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला लोकांना माहीतच असणार का पोझिशन आहे आजची. तर काल किती पोझिशन होती, महाग किती महाग होत्या भाज्या काल. बघा काल मार्केटमध्ये उतार चढाव खूपच चालू आहे आज. आज बघून घ्या, आज गवारमध्ये दहा वीस रुपये कमी झालेले आहे.
मेथी दहा, मेथी दहा, मेथी दहा, वांगे भरी दार मध्ये.
ओ काका, मेथीचे भाव वाढले का?
हो, तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो मेथी वाढल्या का?
तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो.
सगळे सगळे माल वाढले. वांगे वीस रुपये किलो.
चवळी शेंगा आलते का?
हो, आलच्या.
कारले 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 सत्तर रुपये किलो आहे का?
कारले सत्तर रुपये किलो. हो, साठ रुपये किलो.
आणि चवळी शेंगा का भाव? बरबटी दाणेवाली ते नाही आली आहे ना.
नाही आली नाही.
चला इसका कंपनीत जाऊ आपण. नवीन लसण आला असेल तर भाऊला विचारू आपण नवीन लसण का भाव चालू आहे तर. आलाय का भाऊला पहिले विचारू नवीन लसण. हा, नवीन लसण आलाय का समीर?
नया लहसुन आया ना भैया,
क्या बोलते, क्या पोजीशन है अभी नया लहसुन की? ये बड़ा लहसुन ये कौन सा ऊटी वाला है क्या, कौन सा है?
बड़ा माल एक सौ चालीस, ऊटी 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 फुल बड़ा है चालीस.
ऊटी है ना. ये क्या बोले? एक सौ एक सौ चालीस है क्या?
हाँ,
चलो जगह पे एक सौ चालीस है. और ये अपने दूसरे दो तीन वेरायटी है, बताओ.
ये एक सौ बीस.
एक सौ बीस.
हाँ,
मित्रांनो बघा, हे एकशे वीस रुपये किलो आहे.
ये सौ रुपये छोटा माल.
ये सौ रुपये. देखो सब ती, तीन वेरायटी का माल है, सौ रुपये किलो. फिर सौ रुपये का आवाज देते और तुम हमारे दुकान में आके फिर सौ रुपये किलो दे बोलते. <laughs> मित्रांनो किती लाट आहे कांद्याचे बघून घ्या एकदा. भाऊला भाव विचारू मग आपण का पोझिशन आहे तर कांद्याची. बघा दादा, कांद्याची पोझिशन काय आहे?
कांदे सोलह रुपए से लेके बीस रुपए तक.
हा, सोलह रुपये से लेके बीस रुपये तक, सोलह और बीस आखिरी है ना. चलो पाहून घ्या, कुठचं आहे कांदे?
नगर के
नगर, नगर आहे ना, नगर नगर आहे म्हणते कांदे, नगरचे कांदे आहे म्हणते. बघून घ्या, सुपर कांदे आहे, चांगला लाट आहे सगळा. हे बघा भाऊ अहमद भैया, पालभाज्याचे भाव वाढले का?
भैया देखो, समार के भाव जरा बड़े, मेथी के समार.
मेथी और सांबार क्या क्या भाव है?
ये तीस पे आ गया, अच्छा माल.
अच्छा माल तीस पे आ गया. मेथी मेथी चालीस है क्या?
माल भी देखो कितना जोरदार.
हाँ, जोरदार माल है भैया, देखो बढ़िया माल है. चालीस रुपए किलो म्हणते.
बटाना देखो, वो तीस है और थोक वाले को सत्ताईस लगेगा.
वाटाणा चिल्लर में चिल्लर वाटा सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये मन. बाहेरून थोडा आवाज येऊन राहिला असेल, बोरिंगची मशीन चालू आहे आमच्या बाजूला, त्याच्यामुळे. चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल एक लाईक जरूर करा आपल्या चॅनलला आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. चला मग मित्रांनो, भेटू उद्या मंडीत नवीन अपडेट घेऊन काहीतरी. चला, काही अडचण असल्यास कमेंट पण करा. चला, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.